तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर खूप साऱ्या ताईंचे, दादांची अशी कमेंट होती की दादा, जर आपण स्वतःचेच यूट्यूबचे व्हिडिओ जर स्वतः बघितले तर काही प्रॉब्लेम होईल का? आपलं चॅनल मॉनिटाईज होणार आहे का, होणार आहे का नाही? आणि जर आपण तेच व्हिडिओ आपण स्वतः बघितले तर आपला वॉच टाईम वाढेल का नाही? तर या सर्व शंकांचे निरसन करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड शेतकऱ्याची आणि आवड विठ्ठलाची. तर मित्रांनो, हे तीन माझे युट्यूब चॅनल जे आहेत ते मॉनिटाईज झालेले आहेत. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपणच आपला व्हिडिओ आपल्या मोबाईलवरून बघायला पाहिजेत का नाही, तर आपलं चॅनल मॉनिटाईज होईल का? तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंडिशन आहेत मित्रांनो. जर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आहे तर त्याच्यानंतरची जी कंडिशन आहे ती वेगळी आहे आणि जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज झालं नाही त्याच्या अगोदरची कंडिशन वेगळी आहे. तर जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही मित्रांनो, व्हायचं राहिलेलं असतं, तेव्हा आपण एक दोन वेळेस, दोन तीन वेळेस बघू शकतो आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून. आणि जर चॅनल आपलं मॉनिटाईज झालेलं असेल मित्रांनो, तर आपण मग जास्त वेळ बघू शकणार नाही. जेव्हा आपलं चॅनल थोडंफार पॉप्युलर होईल, आपल्याला जर बऱ्यापैकी जर व्ह्यूज येऊ लागल्या तर आपण एक दोन वेळेस नंतर चॅनल मॉनिटाईज झालं तरीसुद्धा बघू शकतो. पण आपण जर सुरुवातीला जर मित्रांनो बघायला लागलो तर काय होईल की इनव्हॅलिड क्लिक ॲक्टिव्हिटी येऊन आपलं चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतं आणि आपलं ॲडसन्स जे आहे ते सस्पेंड होऊ शकतं. म्हणजे बघू शकता, खूप मोठा धोका आहे. खूप खूप सारे मित्र काय करतात मित्रांनो, वॉच टाईम वाढवायच्या नादामध्ये काय करतात की आपल्याच मोबाईलवरून खूप वेळेस, 4-5 वेळेस ते काय करतात, वॉच टाईम वाढवतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ते चॅनल मॉनिटाईज होत नाहीत, पुढे चालून त्या चॅनलला प्रॉब्लेम येतो. मित्रांनो, चूक म्हणजे कोणती करतात की घरामध्ये जर आपल्या भावाचे वगैरे वडिलाचे मोबाईल असतील तर सर्वांचे मोबाईल गोळा करून काय करतात, वॉच टाईम वाढवतात. तर मित्रांनो, सारखा सारखा जर तुम्ही तशा पद्धतीने जर वॉच टाईम वाढवत असाल तर यूट्यूबच्या ऑटोमॅटिक लक्षामध्ये येतं की ऑटोमॅटिक कॅच करते की या या लोकेशनवरून जास्त व्ह्यूज येत आहेत. युट्यूब आता इतकं स्ट्रिक्ट झालं आहे. आता युट्यूब पूर्ण AI झालेलं आहे, पूर्ण AIला त्यांनी कामाला लावलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला तशी अजिबात चूक करायची नाही. तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, ओरिजिनल वॉच टाईम आलेला तोच आपल्याला शेवटपर्यंत काम करत, म्हणजे शेवटपर्यंत काम येत असतो. जर तुम्ही डुप्लिकेट वॉच टाईम वाढवून जर चॅनलसुद्धा मॉनिटाईज केलं तर तुम्ही पैसे कमवू शकणार आहात का? तुम्हाला मी सांगतो, यूट्यूबला सुद्धा कळतं की या व्यक्तीने वॉच टाईम ह्या स्वतःच वाढवून त्याचं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. त्याच्यामुळे युट्यूबसुद्धा नंतर काय करतं की तुमच्या व्हिडिओला, म्हणजे तुमच्या चॅनललाच जास्त बूस्ट देत नाही. जास्त बूस्ट म्हटल्यापेक्षा तुमच्या व्हिडिओला नंतर जास्त व्ह्यूज येत नाहीत. मग परत तुम्ही विचारता की दादा, आमच्या व्हिडिओला व्ह्यूज का येत नाहीत, आमच्या व्हिडिओला 4, 5, 10 अशाच व्ह्यूज का येत आहेत? कारण की त्याचं कारण हेच असतं मित्रांनो की तुम्ही सुरुवातीला काय केलेलं असतं की वॉच टाईम हा चुकीच्या पद्धतीने घेतलेला असतो आणि चुकीच्या पद्धतीने चॅनल मॉनिटाईज केलेलं असतं. पण अगोदर तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अगोदर बघितलं तर तेवढं काही प्रॉब्लेम येणार नाही. 2-3 वेळेस जरी बघितलं तुम्ही चॅनल मॉनिटाईज व्हायच्या अगोदर तर काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. तर तुम्ही जर असं सारखं सारखंच एकाच मोबाईलून जर 9-10 वेळेस जर चॅनल मॉनिटाईज व्हायच्या अगोदर सुद्धा बघत असाल तरी सुद्धा तुमचं नंतर मग चॅनल मॉनिटाईज होणार नाही.
चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तर सुरुवातीला जर नवीन चॅनल मॉनिटाईज झालं तुमचं तर सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला बघायचंच नाही मित्रांनो, जास्त करून चॅनल बघायचंच नाही. कारण का होतं, इनव्हॅलिड क्लिक ॲक्टिव्हिटी जर आली तुमच्या चॅनलवर तर तुमचं जे ॲडसन्स जे आहे ते सस्पेंड होऊन तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होतं मित्रांनो. काय आहे मित्रांनो, आता पहिल्यावानी कोणती गोष्ट राहिली नाही. आता AI एवढं स्ट्रिक्ट झालं आहे आणि यूट्यूबने आता एवढ्या स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट पॉलिसी काढलेल्या आहेत. यूट्यूबने तर अशी सुद्धा एक पॉलिसी काढली आहे, ती मी तुम्हाला सांगितली आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, सर्कमव्हेन्शन पॉलिसी. ती पॉलिसी अशी आहे मित्रांनो, जर आपल्याकडून काही एखादा चॅनल, जर आपले 4-5 चॅनल असतील आणि जर आपल्या एका एका जरी चॅनलवर काही चुकी झाली, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक वगैरे आली आणि ते जर चॅनल यूट्यूब करून आपलं बॅन किंवा टर्मिनेट झालं तर आपण पुन्हा आयुष्यामध्ये एकही चॅनल परत ओपन करू शकणार नाही, अशी एक कडक पॉलिसी आलेली आहे. ही पॉलिसी म्हणून मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती एकही प्रॉब्लेम येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि कोणताही प्रॉब्लेम जर आपल्या चॅनलवरती आला उदाहरणार्थ आणि चॅनल जर बॅन झालं, टर्मिनेट झालं यूट्यूबकडून, तर आपण भविष्यामध्ये एकही चॅनल ओपन करू शकणार नाही. त्याचं कारण ओपन जरी केलं तर ते AI automatic पकडून आपलं चॅनल ते परत डिलीट करणार, कारण की त्याच्यामध्ये आपला व्हॉइस असणार किंवा आपला फेस असणार. आपला चॅनल म्हणल्यावर आपलं काय ना काय असणार, व्हॉइस असणार किंवा फेस असणार. मग तुम्हाला काय करायचं आहे, बिना व्हॉइस आणि बिना फेसचा चॅनल क्रिएट करायचा आहे. तर असं कोणतंही चॅनल नाही मित्रांनो की बिना व्हॉइस आणि बिना फेसचं, कारण की असं चॅनल आपण बनवू शकणार नाही. त्याच्यामुळे अशी आपल्याला कोणतीही चूक करायची नाही की जेणेकरून आपल्याला पुढे चालून भविष्यामध्ये खूप सारे नुकसान बघायला मिळतील. त्याच्यामुळे मित्रांनो आता तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून जास्त काही व्हिडिओ बघू नका. जर तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायचं राहिलं असेल तरी सुद्धा आता याने भरपूर स्ट्रिक्ट केलेलं आहे. अगोदर काही नव्हतं, अगोदर चॅनल मॉनिटाईज होत होते, काही प्रॉब्लेम सुद्धा येत नव्हते, पण आता दिवसेंदिवस युट्युब खूप स्ट्रिक्ट होत चाललेलं आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.